जे सत्य आहे तेच बोललं पाहिजे आयुष्यात सगळं आपल्या सोयीप्रमाणे होता कामा नये त्यांच्याकडे एक कार्यकर्ता नसावा जो माझ्या विरोधात उभा राहू शकतो त्यांना आमचं घर फोडावं लागतं आमचा पक्ष फोडा लागतो, लागतो आणि पवार साहेबांचाच आडनाव वापरावं लागतं की हो मी पवारांची लेख असले तरी राजकारणात मी सोळेंचं नाव लावून राजकारण केलंय संस्कार यांचे आहेत नाम मी क्या रखायला नाम गुम जायगा चेहरा बदल जाएगा मेरी आवाज मेरी पहचान आहे ही पार्लमेंटमध्ये मेरी आवाज मेरी पहचान आहे सगळ्या मान्यवरांचं नाव घेत नाही व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि खरं तर दरवर्षी दिवाळीला पाडव्याच्या दिवशी आदरणीय पवार आणि मी घरातून नेहमीच साडेचार वाजता निघतो आणि साडेचार वाजता एकत्र निघून आधी आपली मार्केट कमिटीमध्ये मीटिंग व्हायची मार्केट कमिटीच्या हॉलमध्ये खाली पहिली त्या पहिल्या मजल्यावर व्हायची चढून जायचो आधी तिथे मीटिंग व्हायची मार्केट यार्डमध्ये वरती पहिल्या मजल्यावर गर्दी गर्दी असायची आणि ते छोटंसं स्टेज असायचं आणि तिथे जाऊन पहिली मीटिंग असायची त्यानंतर तो हॉल घेतला पण त्या हॉलमध्ये काय ऐकू यायचं नाही आणि त्यानंतर महावीर भवन असं टप्पा म्हणजे मी गेले अठरा वर्ष या मिटिंग्सला येते आणि त्यानंतर रोहित राजकारणात आल्यावर रोहित त्या मिटिंग्सला यायला लागला आणि दरवर्षी दिवाळीला आम्ही तिघं आमच्या कुटुंबातून ह्या मिटिंगला दरवर्षी तुमच्या सगळ्यांची भेटीगाठी करण्यासाठी यायचो आणि मला आहे की सकाळी पाडव्याचा मोठा कार्यक्रम आम आपल्या घरी आपण सगळे येतात त्याला आणि ते केल्यानंतर दुपारी साहेब नोटपॅड घेऊन बसायचे कारण का तुमच्यासमोर काय भाषण करायचं आणि पुढचं वर्ष व्यवसाय कसा जाईल हे सगळं त्या नोटपॅडमध्ये लिहून ते भाषण केलेलं मी स्वतः अनेक वर्ष पाहिलेलं आहे व्यापारी हे समाजातले अतिशय महत्त्वाचं एक घटक आहे आणि मी ज्या विचारातून लानाची मोठी झाले तिथे एक राईट विंग आहे आणि एक लेफ्ट विंग आहे मी सेंटर ऑफ लेफ्ट आहे म्हणजे आता रोहितच्या भाषणामध्ये दादांनी बऱ्याच वैचारिक भूमिका का काय असावी ह्याच्याबद्दल मत मांडलं माझं वैचारिक भूमिकामध्ये मला कम्प्लीट क्लॅरिटी आहे याचं एक छोटंसं आजचं उदाहरण सांगते तुम्हाला आज दुपारी मला एका कार्यक्रमाला एका, एका एक्झिबिशनला बोलवलं होतं त्या एक्झिबिशनला मी गेले ते छत्रपतींवर एक्झिबिशन होतं मी गेले आणि मला काय वाटलं तिथे तो मुलगा मला जे दाखवत होता त्याला मी विचारलं की तुम्ही कुठे आहात तो, तो म्हटलं मी कोल्हापूरचा आहे म्हटलं लेफ्ट का राईट त्याला काही प्रश्न कळला नाही मी म्हटलं कुणाचा इतिहास आहे तर ते म्हटले छत्रपतींचा म्हटलं जयसिंगराव पवार का इंद्रजित सावंत मला म्हटले की मी थोडासा जयसिंगराव पवारांना फॉलो करतो आणि थोडासा इंद्रजित सावंतला पण करतो आणि पण करतो म्हटलं मग कुणाच्या अंडर रिसर्च करता तर त्यांनी असं काहीतरी वेग मला उत्तर दिलं तेव्हाच माझ्या लक्षात आलं की हा इतिहास नक्की आहे मला माहिती नाही ह्याचा थोडासा शोध घ्यायला पाहिजे म्हणून मी आणखीन एक्झिबिशन बघायला गेले एक्झिबिशन पाहिलं मी आधी कोथरूडला ते पाहिलं होतं पहिल्या मजल्यावर गेले तिथे आणखीन बऱ्याच गोष्टी होत्या आणि एक मोठं पुस्तकांचं एक्झिबिशन होतं आता मला स्वतःला वाचनाची आवड असल्यामुळे मी पटकन तिकडे गेले तिथे तलवार बंदूक बरंच काय काय ठेवलं होतं तर तिकडून मी त्या पुस्तकाच्या एक्झिबिशनमध्ये गेले आणि त्या पुस्तकाचा एवढं मोठ्या एक्झिबिशनवर त्यांना कळलं होतं की माझा काय प्रश्न आहे तरी मला पटकन सांगितलं हा मुलगा आहे ना हा जो पुस्तक करतोय तो आर एस एसचा आहे म्हटलं अच्छा मग मी त्याची त्याच्याशी बरीच चर्चा केली आणि त्यांनी बरीच पुस्तकं मला दाखवली म्हणजे व्हेरी इंटरेस्टिंग मी बऱ्याच या गोष्टीचे वाचले आहेत आणि मी हा विचारच्याबद्दल मी अभ्यासही केलेला आहे आता मायड माझी आयडिओलॉजी पुरी लेफ्ट विंग आहे ही राईट विंग आयडिओलॉजी आहे योग्य अयोग्य चांगली वाईट ह्याच्यात मी पडत नाही कारण का प्रत्येकाला एका लोकशाहीमध्ये प्रत्येकाचं मत आणि त्याची वैचारिक भूमिका आहे हा मांडण्याचा अधिकार आहे त्याला ह्या संस्कारात मी लहानाची मोठी झाली त्याच्यामुळे बारामतीत जर त्यांनी एक्झिबिशन केलं असेल तर त्याच्यात गैर काय नाही ती त्यांची आयडियॉलॉजी आहे आणि माझी माझी आयडिओलॉजी आहे आता ते कुठला शिवाजी महाराज मांडतायत मला माहिती नाही कारण का मला इतका वेळ नव्हता समजून घ्यायला की ते कुठला कारण का ह्या देशामध्ये पहिल्यांदाच मला दहा वर्षात कळलं आहे की इतिहास हा स्वतःच्या सोयीने लिहिला जातो तो वास्तव असेल का नाही याची गरज नसते हे मी दिल्लीमध्ये माझ्या कानानी पार्लमेंटमध्ये ऐकलं आहे आणि तेव्हापासून मी लक्षात आलं की हे आपलं काही जमणं नाही यांच्याशी कारण का जे सत्य आहे तेच बोललं पाहिजे आयुष्यात सगळं आपल्या सोयीप्रमाणे होता कामा नये आणि त्याच्यामुळे मला आश्चर्य वाटलं की पहिल्यांदाच बारामतीमध्ये एका वास्तूमध्ये मी अशी पुस्तकं पाहिली कदाचित हे नवीन कल्चर येत असेल त्यांना जरूर स्पेस बारामतीत मिळेल पण बारामती हा पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्राचा केंद्रबिंदू आहे आणि कितीही संघर्ष करायला लागेल आम्ही तो विचार इथे येऊ देणार नाही कारण का त्याच्यात महिलांना जागा नाही हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आम्ही तुम्हाला महिलांना कोपऱ्यात चाकू देणार नाही आम्ही तुम्हाला संविधान बदलू देणार नाही कितीही कष्ट करावे लागेल तरी चालेल पण संविधान या देशाचं बदलणार नाही आम्हाला संघर्ष करावा लागेल याची जाणीव मलाही आहे रोहितलाही आहे आम्ही संघर्ष रोज करतो रोहितला वेगळ्या अडचणी आहेत मला वेगळ्या अडचणी आहेत पण आम्हाला फार त्याची भीती केव्हा काळजी वाटत नाही कारण का त्याची सवय झाली आहे धिस इज आर न्यू नॉर्मल आणि तुम्ही बघा मगाशी एक पत्रकार दिल्लीवरून आली होती तिने मला प्रश्न विचारला तुला तुझ्या इलेक्शनची काळजी नाही का वाटत म्हटलं इलेक्शन काळजीसाठी नसतं करायचं पॉलिसी मेकिंगसाठी करायचं असतं मी लोकप्रतिनिधी होणं ही माझ्या पॉलिसी मेकिंग आणि राजकारणाचा एक भाग आहे त्याच्यात काळजी नसते करायची पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा तिने काही नेते येऊन गेले आणि आम्हाला आदरणीय पवारसाहेबांनाच ह्याच्यातून काही त्यांचं राजकारण संपवायचं वगैरे असं काही बोलून गेले तर मी एवढंच तिला म्हणले की तुम्ही विचार करा एवढा मोठा पक्ष काश्मीर टू कन्याकुमारी दोनशे आमदार तीनशे खासदार आणि पक्ष वाढतोय कुठल्या पद्धतीने वाढतोय हा सोडा असं करत असताना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्याकडे एक कार्यकर्ता नसावा जो माझ्या विरोधात उभा राहू शकतो त्यांना आमचं घर फोडावं लागतं आमचा पक्ष फोडायला लागतो आणि पवारसाहेबांचाच आदनाव वापरावं लागतं माझ्याबद्दल बरंच बोललं जातं मी एक सुसंस्कृत मराठी मुलगी आहे आणि स्वाभिमानी मराठी मुलगी आहे माझ्याबद्दल बरंच काय काय मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की हो मी पवारांची लेख असले तरी राजकारणात मी सुळेंचं नाव लावून राजकारण केलं आहे संस्कार यांचे आहेत पण एक लेख दाखवा या भारताच्या राजकारणात जिनी वडिलांचं नाव सोडले ओनली वन सुप्रिया सुळे आणि आता लोकं म्हणतात बदला आता म्हटलं बदललं तर ओळखणारच नाहीत लोक इतकी सवय झाली आहे त्या सुप्रिया सुळेची की आता सुप्रिया पॉवर केलं तर कोणी ओळखणार नाही आणि का करावं बघा कारण का शेवटी राजकारणात आणि समाजकारणात आपण कोण आहोत नाम मी क्या रखा आहे नाम गुम जायगा चेहरा बदल जायगा मेरी आवाज मेरी पहचान आहे ही पार्लमेंटमध्ये मेरी आवाज मेरी पहचान आहे कारण पार्लमेंटमध्ये जेव्हा मी उभी राहते तेव्हा माझी ओळख सुप्रिया सुळे नसते सुप्रिया पवार नसते आणि काही नसते माझी ओळख फक्त बारामती लोकसभा मतदारसंघ एवढीच माझी ओळख असते आणि त्याच्यामुळे मला तिथे जायला मिळतं माझा मतदारसंघही माझी ओळख आहे आणि मला नाही काही वाटत त्याचं कमी कारण मी विरोधात असले तरी माझ्या लोकसभा मतदारसंघातली कामं होतात कारण का मंत्र्यांना असं तर मंत्र्यांची वैयक्तिक संबंध माझे सगळ्यांशी चांगले माझं पुस्तक काढून बघा प्रत्येक मंत्र्याच्या बरोबर माझा फोटो आहे नुसता फोटो नाही मी जेव्हा युक्तिवाद इथून करते तेव्हा भारतीय जनताचा प्रत्येक मंत्री माझं नाव घेऊन माझ्या प्रश्नाला उत्तर सांगतो की सुप्रियाजी आपने जो कहा जवाब का जवाब ये मी शंभर विचारले तर नव्याण्णवची येत नाहीत तो भाग वेगळा एकाच देतात पण नाव घेऊन देतात आणि मी नेहमी मान सन्मानित सगळ्यांची वागते माझ्यावर कोणी किती हल्ले केले तर मी फार त्या भानगडीत पडत नाही कारण का तुम्ही ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये जसं आम्ही त्यांच्या पॉलिसीवर टीका करतो ते आमच्यावर वैयक्तिक टीका करतात ती त्यांची पद्धत हे आमचं राजकारण त्याच्यात काय आणि जेव्हा आपण टीका करतो तेव्हा टीका सहन करायची ही ताकद आपल्यात असली पाहिजे याला लोकशाही म्हणतात त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये दडपशाही दमदाटी चालत नाही आणि ती आम्ही बारामतीत नाही भारतात कुठेही चालून देणार आणि कोणीही करत असे कशाची ओभीती कशाची दमदाटी आणि कशासाठी काय सत्ता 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 तुम्हाला असं वाटतं की सत्तेत असता तर झोप चांगली लागते नाही उलट जो सत्तेत असतो ना त्याची झोप जाते असा माझा अनुभव आहे मी फार सत्तेत राहिले नाही पण आदरणीय पवार साहेब अनेक वर्ष सत्तेत राहिलेत मला माहिती आहे की किती जबाबदारी असते सत्तेतल्या माणसासाठी लोकांना असं ती फक्त लक्झरी वाटते ती लक्झरी नसते लालबत्ती म्हणजे नाही इम्पॅक्ट तुम्ही बघा की एखाद्या माणसाला जेव्हा आपण सत्तेत बसवतो तेव्हा तुमच्या माझ्या आयुष्यात तो, तो काय बदल घडवू शकतो म्हणजे जेव्हा जेव्हा मी महाराष्ट्रात फिरते तेव्हा मला अभिमान वाटतो जेव्हा लोक म्हणतात की महिलांना आरक्षण आदरणीय पवारसाहेबांनी दिलं मला आनंद वाटतो जेव्हा सत्तर हजार कोटी रुपयाची सरसकट कर्जमाफी कोणी केली तर ती डॉक्टर मनमोहन सिंग आणि शरद पवारांनी केली हे के देशात कुठेही गेलं तरी आणि असे अनेक म्हणजे आज तुम्ही सगळे व्यवसाय करणारे इथे बसलेला माझं आदरणीय पवारसाहेबांनी जे आम्हाला आमची आयडिओलॉजी शिकवली त्याच्यात व्यवसायाला अतिशय महत्त्व आहे व्यवसाय करणाऱ्याचा मान सन्मान केलाच पाहिजे बाजारपेठ टिकवलीच पाहिजे कारण का जर बाजारपेठ टिकली तरच इकॉनॉमी करते तेवढं इकॉनॉमिक्स आम्हाला सगळ्यांना कळतं आता या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दरवेळीच बजेटवर सगळ्यात जास्त मी बोलते निर्मला ताईंच्या म्हणजे याच्याबरोबर युक्तिबाद दिल्लीमध्ये सगळ्यात जास्त मी केलेला आहे जी एस टी असेल टॅक्स असेल मला टॅक्सचं एक उदाहरण सांगा नॉन फेसलेस इन्कम टॅक्स मला खरं सांगा फेसलेस इन्कम टॅक्सचा उपयोग खरंच झाला आहे का सगळ्यात त्रास इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमधून आज फेसलेसमुळे होतो फॉर्म सोपे केले आहेत का नाही एकदा इनपुट जी एस टीचा केला आणि चूक झाली तर विड्रॉ करता येतं का नाही करता येत तुम्हाला पैसे भरावेच लागतात अशी किती तुम्हाला मी गोष्टी सांगू ज्या व्यापाऱ्यांना अडचणीच्या झालेल्या आहेत आता रोहितच्या बोलण्यामध्ये इथेनॉलची पॉलिसी आली मी तुम्हाला अभिमानाने सांगते की या देशामध्ये दे इथेनॉल पॉलिसीचा जेव्हा पियुष गोयलांनी यू टर्न केला या देशात एकच खासदार त्याच्या विरोधात बोलली ती म्हणजे बारामती लोकसभा सुप्रिया सुळे मी एकटी बोलले इथेनॉल पॉलिसीवर आणि भारतीय ज्या आणि मला ऐकवतात ते अहो कारखाने तुमचेच आहेत म्हटलं आमचे नाही आता कारखानेवाले सगळे तुमच्याकडे आहेत मला नका सांगू आता हे आणि तेवढंच नाही इथेनॉलची पॉलिसी बदलली तेव्हा एकटी मी बोलले मी हा हाऊसमधून बाहेर आले भारतीय जनता पक्षाचा मीरानी नावाचे खा आमदार आहेत आ, मिरानी निराणी त्या निराणीचा मुलगा मला भेटला आणि म्हणला थँक्यू व्हेरी मच म्हणलं किस बात का थँक्यू इस इज ताई हमारे तीन सो सांसद एक ने मु नाही खोला सिर्फ आपने इथेनॉल पॉलिसी के बारे में बोला नंतर तर घरी आले पवार आणि त्यांचे चांगले संबंध आहेत कारण का साहेब सत्तेत असताना ते विरोधी पक्षात असतानाही त्यांना व्यवसायाला मदत केलेली आहे म्हणून निराणी आजही आमच्या घरात दिल्लीला आले की येतात जेव्हा तुम्ही सत्तेत असताना लोकांशी चांगले वागताना तेव्हा विरोधात असला तरी लोक तुमचा मान सन्मान करतात हे आमच्याच घरात पाहिले कुठलाही या देशातला ज्याचा व्यवसाय आहे तो माणूस नेहमी अडचणीत आला की आदरणीय पवार साहेबांचंच मार्गदर्शन अरे तुम्हीच घेताना बाहेरचं कशाला मी बोलू आणि विकास विकासाची चर्चा मी नेहमी बारामतीत ऐकते बारामती लोकसभा मतदारसंघात मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की इंडस्ट्रीचा फक्त बारामतीत विकास झाला तर आहेच याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे पण इंदापूरलाही मोठा झालेला आहे सोनाईची फॅक्टरी कोणीतरी मानेदादांना कधी विचारा मानेदादांचे कष्ट प्रचंड आहेत त्याच्यात पण मानेदादांच्या कष्टाबरोबर मानेदादांसाठी पूर्ण देशाची पॉलिसी ही आदरणीय पवारसाहेबांनी बदललेली आहे सगळ्यांना माहिती आहे ते सत्तेचा उपयोग आपल्या लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी फक्त बिल्डिंग आणि ब्रिज बांधून होत नाही इथे तर प्रॉब्लेमच आहे येताना मला तर इतकं टेन्शन येताना आमराईला मी खूप रेग्युलरली जाते पक्षाचं ऑफिस आपल्याला भिगवण चौकात आहे भिगवण चौकातून निघालं की इधर जाओ की उधर जाओ आमराईला जाताना सरळ रस्ता होता तिथे मध्ये कोणी भिंत बांधली आहे देवालाच ठाऊक आता लेफ्टनी जाऊ आता जाताना पण टेन्शनच आहे की इधरसे जाऊ की से जाऊ वरती चढलं की समोरून तो कॅनलवरने एक येतो एम आय डी सीतून येतो भिगवण चौकातून येतो माझी गाडी कुठे जावी आता मी तर चार चाकीमध्ये जाते दोन चाकीवाल्यांनी काय करायचं चा। हा सगळं बरोबर आहे ना भाऊ मी पण आता इतकी राहते इथे आता ना मला तर गाववाडी वस्ती तर मला डोळे बंद करून सोडा बारामतीत मी सांगते कुणाचं दुकान कुठे पानवाला की दर आहे भेळवाला किधर आहे सब मेरे जानते अभी इट्स अ पार्ट ऑफ माय फॅमिली आता तर पोटेंकडे मला माहिती आहे तिथून साडेआठला गेलं की मी सांगते हो साडेआठ वाजले घरी जावा जेवायची वेळ झाली बसतात की नाही मंडई साडेआठला पुरा ग्रुप तिथे बसलेला असतो हीच तर बारामधी आपलं एवढं तर शहर आहे सगळे तर आपलेच लोक आहेत त्याच्यामुळे पेठा फिरताना ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्याबद्दल अनेक चर्चा आमच्या सगळ्यांच्या होतात किती दुकानांमध्ये मी घेते फीडबॅक घेते बाबा काय अडचण झाली आपल्याकडे काय जी एस टीचा प्रॉब्लेम आहे हमीभाव नाही मिळाला म्हणून आज बाजारपेठ आपली तेवढी सुद्धा नाही आहे प्रॉफिट कमी झालेत इनका जी एस टीमुळे प्रॉब्लेम झालेत आणि जी एस टीमुळे जो माणूस टॅक्स भरत नव्हता त्यालाही टॅक्स भरायला लागला आज या देशातला शेतकरी हा टॅक्स भरतो कारण का प्रत्येक गोष्टीला जी एस टी आणि जी एस टीच्या स्लॅब्स जीएसटीचा कॉन्सेप्ट काय होता काँग्रेसचा वन नेशन वन टॅक्स आज पाच टक्के दहा टक्के बारा टक्के अठरा टक्के आणि काय लावले अठरा टक्क्याचा टॅक्स कशा कशावर लावतात त्यामुळे आज सगळं हे जी परिस्थिती देशामध्ये इकॉनॉमी इज इन क्रायसिस तू मानो या ना मानो इलेक्टोरल बॉन्ड्स बिगेस्ट करप्शन इन दिस कंट्री या देशातला सगळ्यात मोठा ऑफिशियल भ्रष्टाचार काय तर इलेक्टोरल बॉन्ड्स आहेत सगळ्यांना इलेक्टोरल बॉन्ड्सची गोष्ट माहिती आहे आज इकॉनॉमीमध्ये सगळे म्हणतात इकॉनॉमी इज रोबस्ट दाखवा मला फूड इन्फ्लेशन काय स्वस्त झालंय अन्न स्वस्थ आहे बेरोजगारी आपला तर मेळावा इथे मग सकाळी पण मी बोलले सक मार तो मेळावा नमो महा रोजगार मेळावा आणि यांच्या पत्रकारांचेच मी आभार मानले पाहिजेत त्यांनीच मला पहिलं सांगितलं की त्रेचाळीस हजार नोकऱ्या तिथे मिळणार आहेत आम्ही गेलो तिकडे कार्यक्रमाला एवढा मोठा पँडॉल बापरे बापरे मी माझ्या आयुष्यात एवढा मोठा पॅन्डॉल नाही बघितलेला मी त्या अधिकाऱ्यांना विचारलं खर्च किती पाच म्हणजे कोटी लाख नाही पाच कोटी रुपयाचा पॅन्डॉल केला होता करेक्ट सगळं मी मी कधी काल्पनिक भाषण करत नाही मी वास्तवतेत भाषण करते पाच कोटी रुपयाचा पॅन्डॉल केला त्या पाच कोटीच्या पॅन्डॉलमध्ये त्रेचाळीस हजार नोकऱ्या मिळणार होत्या त्यातल्या ते तेहतीस हजार तर ते मिळाल्याच नाहीत पत्रकार म्हणतात दहा हजार मिळाल्या आणि त्या दहा हजारमधल्या किती परमनंट होत्या आणि किती आठ मेपर्यंत आहेत ह्याची कोणीतरी माहिती काढावी आठ मे याचं कारण सात मेला मतदान आहे या सगळ्याचा विचार केला पाहिजे माझं काय म्हणणं आहे तुम्ही मेळावे घेता आमचं काही म्हणणं नाही पण फसवा फसवी करू नका ते आई वडील कष्ट करून त्याच्या मुलांना शिकवतात स्वतः कमी जेवतात अर्धी भाकरी खातात पण मुलांना शिकवतात आणि त्या मुलांना तुम्ही म्हणता की आम्ही पंधरा लाख देणार आम्ही दोन कोटी नोकऱ्या देणार बारामतीला येऊन पाच कोटी रुपयाचा खर्च करून तुम्ही मेळावा करता आणि दहा हजार मुलांना अप्रेंटिसशिपची नोकरी करता कुणाला आहे गरिबांना ही जुमलेबाजी नाही आहे इलेक्टोरल साठी पैसे आहेत तुम्हाला ही जुमलेबाजी करायला प्रत्येक व्यासपीठावर ते काय करतात तो कार्यक्रम शासन आपल्या दारी कुठलं डोंबल्या शासन आपल्या दारी पूर्ण जिल्ह्याचा प्रोग्राम जेजुरीला घेतला बारामतीकर जेजुरीला जाणारे सर्टिफिकेट घ्यायला शासन आपल्या दारी जयंत पाटील आणि आर आर पाटील यांनी केलंय प्रत्येक ग्रामपंचायत कम्प्युटर हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्याला शासन आपल्या दारी म्हणतात एक कोटीचा पॅन्डॉल लावून कार्यक्रम घ्यायचा आणि त्या कार्यक्रमवर वार आमच्यावरच टीका करायची बॉस टॅक्स इस देश में टॅक्स भरती हु उसके पैसे से तुम प्रोग्राम करोगे और विरोधकों को गाली दोगे नहीं चलेगा इस देश में आज या देशामध्ये पैशाचा सत्तेचा गैरवापर करून तुम्ही पक्ष फोडता घरं फोडता बस झाला काल केजरीवालांना अटक केली ह्याच अरविंद केजरीवाल दोन वेळा महारा दिल्लीच्या जनतेने सरसकट निवडून दिलंय पंजाबमध्ये निवडून दिलंय त्याला तुम्ही भ्रष्टाचारी म्हणता आणि त्याला अटक करता आणि ज्या आदर्श घोटाळ्याबद्दल अशोक चव्हाणांना आरोप भारतीय जनता पक्षाने केले त्यांना बिनविरोध तुम्ही खासदार निवडून देता हा भ्रष्टाचार नाही आहे म्हणजे तुमच्या पक्षात गेला तर तुम्ही भ्रष्टाचार मुक्त आणि विरोधात असले तर भ्रष्टाचारी हा कुठला न्याय आहे सरकार पाहिजे दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस भ्रष्टाचारी आहे म्हणून या देशाने त्यांना घरी पाठवलं आता वेळ आलेली आहे की सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी पक्ष तर भ्रष्ट जुमला पार्टी आहे भारतीय जनता पक्ष त्यांना हद्दपार करायची वेळ आलेली आहे आणि ह्याच्यात बदल काँग्रेस मुक्त भारत अरे कुठे काँग्रेस ठेवली आहे तुम्ही सगळी त्या बीजेपीमध्येच आहे सगळ्यात जास्ती काँग्रेसचे भ्रष्टाचारचे झालेले आरोप आमच्याकडे नाही आहेत आता आम्ही मुक्त झालो त्याच्यातून आता ते भारतीय जनता पक्षात आहेत आता मोठे मोठे दिल्लीचे नेते येतात आम्हाला मगाशी कोणीतरी म्हणलं नॅचरली करप पार्टी ते नॅशनली करप नव्हतो नॅचरली करप पार्टी आता काय म्हणतात यांना फक्त पुत्री प्रेम आहे कुठल्या वडिलांना मुलीचं प्रेम नाही हो इथे आणि असलं तरी गैर काय त्याच्यात चार भ्रष्टाचारापेक्षा बेटर स्वतःच्या मुलीवर प्रेम असणं किंवा मुलावर प्रेम असणं कमीपणा आहे पण ह्या देशाच्या गरीब कष्ट करण्याचे पैसे खाणं ना इज वस्ट वो बडापाप आहे त्याच्यामुळे माझा विनंती आपल्याला आहे की हे भ्रष्ट चुमला से दूर राहू कारण का ते भ्रष्ट आहेत ते जुमलेबाज आणि ते पक्ष आहेत रोज खोटं बोलतात रेटून खोटं बोलतात आणि याच्यात नुकसान होतं मायबाप जनतेचं काय तुमच्या पत्रात पडलं सगळा बारामतीचा विकास जो झालाय ना तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात झालाय मी कुणालाही कुठेही भेटायला तयार आहे तुम्ही म्हणाल ती जागा तुम्ही म्हणाल ती वेळ चला चर्चेला बसूया कुठला मोठा विकास या भारतीय जनता पक्षाने या गावात केलाय मला सांग रोटी कपडा मकान गटर मीटर वॉटर शाळा औषधं डॉक्टर कुणाच्या काळात झाले काँग्रेस और राष्ट्रवादी काँग्रेस की सोच और देन ही त्याच्यामुळे आता आयत्या बिळावर येऊन बसलेत सगळे आणि सवयच आहे त्यांना एकशे पाच आमदारापैकी साठ आमदार तर काँग्रेस राष्ट्रवादीचे किती आहेत मला परवा कोणीतरी विचारलं तुम्ही एवढं त्यांच्या विरोधात बोलता मग जुन्या राष्ट्र जे पीवाल्यांचं काय झालं म्हणलं मला काय माहिती रिटायर झाले सगळे ते अशीच परिस्थिती आहे त्याच्यामुळे आज या देशामध्ये जे गलिच्छ राजकारण चाललंय त्याच्यासाठी मी नाही राजकारणात आले मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगली पॉलिसी करून एक बदल घडवण्यासाठी मी राजकारणात <प्राणा> आलेले तुम्हाला सगळ्यांना मला अजून ती आठवते ती एक पॉलिसी आदरणीय पवार साहेब त्याच्या कमिटी होते तेव्हा संदीप दीक्षित आणि मी खूप त्या कमिटीत काम केलं एक एकर जमीन एक रुपयाला असेल तर चार पट मोबदला तुम्हाला जो आता मिळतो ना ती आम्ही केलेली पॉलिसी त्याचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब होते माझ्या पहिल्या टर्ममध्ये केलेला निर्णय किती निर्णय मी तुम्हाला सांगू असे दुधाला पैसे आले का हो हे सरकार देणार होतं काय झालं त्याचं ई पी एस नाईन्टी फायव्हचं आहे का कोणी अरे हे तर असं सरकार आहे पेन्शनवाल्यांचे पण पैसे घेतले त्यांनी पी ई पी एस नाईन्टी फायव्हचा एक पैसा त्यांनी केलेला आहे का अंगणवाडी सेविकेचं केलं का आशा वर्करचं केलं काय केलं मला सांगा ना मेट्रो केली अठरा हजार कोटी रुपयाची पण ह्या महाराष्ट्रातली एक शाळा सुधारली नाही उलट कमी केल्या शाळा कुठली मोठी इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे आणली आहे त्यांनी मला सांगा एक फॅक्टरी बारामतीमध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये आदरणीय पवार साहेब सोडून कुठली मोठी फॅक्टरी आणली मला सांग जिल्ह्यात नाही राज्यात सांगा फक्त बारामतीचं कशाला बोलायचं आपण त्यामुळे हे सगळं जे गलिच्छ राजकारण चाललंय याच्या विरोधात आपण कोणीतरी लढलं पाहिजे हो संघर्ष आणि सत्ता राहुल रोहित म्हणला ते खरं आहे आम्हाला एका बाजूला सत्ता आणि अदृश्य शक्ती होती आणि दुसऱ्या बाजूला संघर्ष वडील विचार आणि सत्य होतं आणि मला अभिमान आहे की रोहित आणि मी आम्ही दोघही मंत्री झालो असतो पण आम्ही मंत्रिपदासाठी दोघही उतरलो नाही आम्ही दोघंही संघर्ष करतोय आम्हाला किती कष्टांची परिकाष्ठा करावी लागेल ती करू पण आमच्या संस्कारातच आम्ही राहू हे मी बारामर्तीकरांना माझा शब्द तुम्हाला आज देते आहो जेव लोक मला म्हणतात तुम्ही टीका करत नाही मी एवढ्यासाठीच टीका करत नाही कारण का माझ्या आईने माझ्यावर संस्कार केलेले आहेत माझ्या आई आणि आजींनी केलेल्या संस्कारात असं आहे सुप्रिय आयुष्यात एवढं जरी कोणीतरी स्वतःसाठी केलं तुझ्यासाठी केलं असेल ना त्याच्यामध्ये तू राहा म्हणून मी कधी कोणावर टीका करत नाही कारण का प्रत्येकाने जे कदाचित आज इथे नसतील त्या प्रत्येकाने कधी ना कधी माझ्या आयुष्यात एवढीच एवढी नाही एवढी पण मला मदत केली आहे त्याची जाण मला आहे त्याच्यामुळे मी नाही कधी कोणावर टीका करणार पण जे बाहेर येऊन इथे काहीतरी बोलत राहतील ना त्यांना माफी नाही हेही तुम्हाला सांगते कारण का त्यांचे त्यांच्या उपकारात मी नाही आहे मी खरं तर कुणाच्याच उपकारात नाही तर माझ्या कुटुंबाच्या आणि माझ्या मतदाराच्या उपकारात आहे मला जर कोण जाब विचारू शकतो तर तुम्ही विचारू शकता कारण का तुमची लोकप्रतिनिधी मी आहे तुम्हाला अधिकार विचारायचा सुप्रिया सुळे किधर होतो आता चिठ्ठी आलेली आहे त्याच्यामुळे भाषण आवरायला लागेल पण आज आपण सगळे इथे आलात आयोजकांनी आम्हाला इथे बोलवलं सगळ्या आयोजकांनी आमचा जो मान सन्मान आज इथे केला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते मदन बाफनाजी जी पक्षाची नवीन तोफ आहे एट्टी फाईव्ह अँड गोईंग स्ट्रॉंग कोण म्हणेल ती एट्टी फाईव्ह आहे फिफ्टी एट सांगा आम्हाला लाजवलाल असं भाषण केलं आहे आता आजपासून तुमचं एट फिफ्टी एट केलं आहे आम्ही युआर नॉट एट होऊच शकत नाही किंवा तुम्ही उगाच सांगताय एटी फाईव्ह मी नेहमी त्यांना म्हणते की मग ही पिढी आमच्या पिढीपेक्षा जास्त घट्ट आहे इसको लढणे ही सबको शौक आहे यांच्या सगळ्यांच्या आईनी यांना काय खायला घातला आय डोंट नो हे ओनली वॉन्ट टू लढो ऑल द टाइम हे बहुत बडी सगळी सगळी फुल गँग ही त्यामुळे मला अभिमान आहे की या स्वाभिमानी मराठी हे सगळं जे व्यासपीठ आहे स्वाभिमानी मराठी लोकांचं आहे आणि रोहित म्हणला ही गोष्ट खरी आहे की दिल्लीच्या तक्तासमोर न कभी झुके है न कभी झुकेंगे जय हिंद